नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. नऊ तारखेला बच्चू कडू यांनी संभाजीनगरला विभागीय आयुक्त कार्यालयावर आंदोलन ठेवलेले आहे. या आंदोल आंदोलनासाठी दिव्यांग पाच टक्के निधीमधून खर्च करून कोकण येण्याकरता प्रयत्न केला जातो, परंतु बच्चू कडू यांचे प्रहार जनशक्ती पक्षाचे आंदोलन असल्यामुळे या आंदोलनाला दिव्यांग बांधवाचा कुठल्याही प्रकारचा काही नसल्यामुळे बच्चू कडू दिव्यांग बांधवाची फसवणूक करत आहे. दिव्यांग बांधवाची पेन्शन सहा हजार करण्याकरता विभागीय आयुक्तालयावर आंदोलन करण्याऐवजी मुंबई मंत्रालयावर आंदोलन केले पाहिजे, परंतु ते तसे न करता दिव्यांग बांधवाची फसवणूक करण्याकरता व आलेल्या आमदारकीला आपले शक्ती प्रदर्शन करण्यासाठी दिव्यांग बांधवाला बोलवून आपली ताकद शासनाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तरीही दिव्यांग बांधवाची पेन्शन वाढवण्याचा विषय विभागीय आयुक्तालयाकडे नसून माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रालयाचा विषय असून मंत्रालयावर आंदोलन न करता विभागीय आयुक्तालयाला संभाजीनगर येथे आंदोलन जाहीर केलेलं आहे आणि त्या आंदोलनासाठी दिव्यांग बांधव नेण्याकरता प्रत्येक ग्राम पंचायतला सांगितले जाते की दिव्यांग बांधव नेण्या आणण्याकरता दिव्यांग पाच टक्के निधीमधून खर्च करा, परंतु त्या आंदोलनास दिव्यांग बांधवाचा कुठलाही संबंध नाही. त्यामुळे दिव्यांग बांधवाचे कुठल्याही प्रकारचा पाच टक्के निधी आंदोलनासाठी खर्च करायचा नाही. ही ग्रामपंचायत आंदोलनासाठी येणे आणण्याकरता वाहनाचा खर्च दिव्यांग पाच टक्के निधी मधून कराल, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. याकरता आज आम्ही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आम्ही पत्र दिलेले आहे आणि दिव्यांग बांधवाचा पाच टक्के निधी कुठल्याही आंदोलनाला खर्च न करता दिव्यांग बांधवाला माझ्या उदरनिर्वाह करण्यासाठी दिव्यांग पाच टक्के निधी खर्च केला पाहिजे.